कोळी समाजाला टोकरे कोळी जमातीचे सर्टिफिकेट देण्यात शासन चालढकलपणा करत असून आता ते खपवून घेतलं जाणार नाही. लवकर न्याय न मिळाल्यास मुख्यमंत्री साहेबांना आम्ही यापुढे बांगड्यांचा आहेर देऊ, असा इशारा भारत राष्ट्र समितीच्या जळगाव जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख कोमलताई पाटील यांनी दिला आहे. आदिवासी कोळी जमातीच्या व्यक्तींना टोकरे कोळी जमातीचे दाखले मिळावेत यासाठी 15 जुलै रोजी अमळनेर प्रांत कार्यालयावर भव्य बिराड मोर्चा व ठिय्या आंदोलन मोर्चा काढण्यात आला. त्याप्रसंगी कोळी समाज बांधवांशी चर्चा करताना त्या बोलत होत्या. मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा बैठक लावली, मात्र काही मंत्र्यांच्या दबावाखाली ती रद्द करण्यात आली आहे. आता ती बैठक लवकर लावावी व समाजाला न्याय द्यावा, अन्यथा बीआरएस महिला संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व मुख्यमंत्री महोदयांना बांगड्यांचा आहेर देऊ असा इशारा दिलाय. यावेळी कोळी समाजाचे कार्यकर्ते जगन्नाथ बापू बाविस्कर, मधुकर सोनवणे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते विशाल संख्येने उपस्थित होते.
BRS जिल्हा प्रमुख. आज जो टोकरे कोळी करता आपण जो मोर्चा घेऊन आलेलो आहे, बापूंनी आज समाजाकरता जो लढा, हा तिसरा वेळेस मोर्चा आहे. तिसऱ्या वेळेस मोर्चा असून प्रशासक झोपलेला आहे आणि बापूंनी सांगितलं की 25 मंत्र्यांचा हात आहे. 25 मंत्र्यांना मी म्हणते, आमचेही आमदार आहेत, यांना जेंट्स लोकांची गरज नाही. आम्ही लेडीज त्यांना आता कोणता धडा शिकवू? जसं ताईंनी सांगितलं की बांगड्यांचा आणि साडीचोळीचा आहेर घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ. मुख्यमंत्र्यांची ती सुद्धा लायकी उरलेली नाही आहे. जर उरलेली असती, मुख्यमंत्री शिंदेंनी जे म्हटलेलं आहे की दोन वेळेस मिटिंग लावूनही रद्द केलेली आहे. तिसऱ्या वेळेस जर मिटिंगचं आयोजन लवकरात लवकर केलं नाही तर ताईंसोबत मी BRS पक्ष पूर्ण धाडसीने महिला वर्ग त्यांच्यासोबत घेऊन जाईल आणि लवकरच मुख्यमंत्र्यांना आम्ही साडीचोळीचा आहेर आम्ही स्वतः दोघं बहिणी मिळून त्यांना चढवू. आणि वाल्मिक ऋषींसाठी आज जो वेळ त्यांनी आणलेला आहे आणि आमच्या नेत्यांना जे रडवलेलं आहे बापूसाहेबांना, ते आमच्या महिलांकरता खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. पण बापूंचा एक एक अश्रू आम्ही मुख्यमंत्र्यांचा वसुली केल्याशिवाय सोडणार नाहीत.
कोण म्हणते देत नाही? कोण?